आज आपण खरोखरच सर्वांचे कॉल येत होते की आमिर DANGE मैदानात कधी येणार आणि कधी येणार. खरोखरच आज आपण पोचलो आणि सर्व जे कमिटी आहेत आणि इथं आज आणि अंतिम टप्प्यावर खरोखर ही तयारी आलेली आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, किती राहिली तयारी आता मैदानाची?
तयारी पूर्ण झाली, म्हणजे ट्रॅकची तर तयारी झाली या, लाईटच्या टावरची बी तयारी झाली या. थोडंसं कुठं डिजिटल बॅनर, स्क्रीन, एक दोन तीन गोष्टी फक्त राहिले ते, म्हणजे अगदी एक 2-3% विषय राहिलेला आहे. खाली हिऊनचा दिवसा जे लाईव्ह लॉटचं जे नियोजन आहे ते आमच्या सेवागिरी महाराजांच्या मंदिरात चालू आहे.
दादा, मागच्या वर्षी प्रत्येक वर्षी आपल्याला बदल काय तर वेगळा वेगळा बघायला भेटतो आणि यंदा तर पूर्ण बदल केलेला आहे. फाटी असो किंवा बॅरिकेड असो किंवा लाईटची सोय असो किंवा माईकची सोय असो, जनरेटर सोय असो, सर्व क्रेन असो, सगळ्यांना अनेक वेगळा तर अनेक उत्साह आणि एक महिना झाला की सर्वांना आतुरता आहे की मैदानासाठी. काय सांगशील?
मैदानात मुळात ही सगळ्या जनतेचं आहे. आम्ही पुसेगावकर सगळे ग्रामस्थ की म्हणजे ही मैदान कसं चांगलं होईल आणि कसं या मैदानाचं नाव राहील ह्याचा आम्ही कायम विचार करतो. त्या पद्धतीनेच हे बदल केलेला आहे. बसायची व्यवस्था असू द्या, इथली गाड्या पुढे जाऊन जी मैदान बैलासनी थांबायची जागा लागते ती असू द्या, किंवा मग गॅलरीच्या मागची 30 फुटाची वाट असू द्या, सगळं नियोजनबद्ध आमच्या ग्रामस्थ कमिटीनं पूर्ण ट्रस्टीनं मिळून आम्ही नियोजन केलेलं आहे.
दादा, उद्या पब्लिकचं कसं नियोजन असणार आहे, कसं हँडल करायचा प्रयत्न करणार आहे?
पब्लिकला एक तर पहिल्यांदा विनंती आहे की आम्हाला म्हणजे कुठं हसुडाचा वापर करायला लावू नका किंवा असं वेगळं काय करायला नका. कुठं काय झालं तेसनी काय झालं तरी आम्हाला बी त्याला त्रासच आहे की आमची बी इच्छा नसते की कोणाला लागावं, कोणाला हे करावं किंवा एखादी गाडी पब्लिकमुळे बोलावी. तो नंदी आहे त्याला मोकळा पळू द्या आणि तुम्ही बी सुद्धा पब्लिकनं तुमच्या जीवाची काळजी करा.
मित्रांनो, खरोखरच जे आपण मागच्या 1 तारखेला बाहेर दिली होती, जे नामांतिक पुसेगावचं हिंदकेसरी महाराजाच्या आशीर्वादान जे नंदी फायनलला पात्र राहणार आहे, दादा आम्ही त्या दर्शनासाठी जाणार आहोत. कुठलाही नंदी असू दे, काय सांगशील?
हो, आम्ही सुद्धा ती तुमची पोस्ट बघितली, अतिशय तुमचा चांगला उपक्रम आहे तो. तुमची म्हणजे त्या नंदीविषयी असलेली ती श्रद्धा आहे.
मित्रांनो बघू शकता म्हणजे ह्या कमिटीचं आज दादांकडे या की दादा दादा काय सांगशील, आज पुसेगावचं मैदान अखंड 14 देशाच्या बाहेर गाजलेलं आहे आणि पुन्हा एकदा तीच दहशत आणि तोच क्रॉड सगळ्यात मोठा कुंभमेळा भरतोय उद्याला, काय सांगशील?
मैदानी आम्ही पुसेगावकरांनी असं ठरवलंय पारदर्शक करणे, कोणावर अन्याय न होणे, लांबून बैल येते त्यांचं काय जेवढी म्हणजे आमच्याकडून मदत करायचा प्रयत्न करतो तेवढं आम्ही करणार.
का तर बैल मालक खूप खूप लांबून आलेले आहेत.
100%.
का तर कोण 700 किलोमीटर, कोण 800 किलोमीटर ह्या मैदानासाठी खास पळण्यासाठी फक्त गुलाल महत्वाचा आहे.
100%.
काय सांगशील बैल मालकांना ह्या वाहन सकाळी किती वाजेपर्यंत पोहोचले पाहिजे?
बैल मालकांनी सकाळी 7च्या आत हजर राहावे सगळ्यांनी.
सकाळी 7.
7चा पहिला फेरा.
दादा काय सांगशील आज खरोखर आता एवढं क्राऊड बैलगाडी क्षेत्रामध्ये सर्वांना की महिना 2-2 महिने वेळ आला की कधी पुसेगावचं मैदान पडणार, कधी तारीख जाहीर होणार आणि खरोखर 16 डिसेंबर आणि हा 16 डिसेंबर खूप महत्वाचा ठरणार होता दिवस.
नाही, एकतर आमच्या कमिटीन पुसेगावकरांनी हा नाद भरपूर म्हणजे जास्तीत जास्त प्रमाणात आहे. तसं पंचक्रोशीतील सगळ्यांनाच हा नाद आहे. पुसेगावचं मैदान जशी जवळजवळ येईल तसे या जिल्ह्याला, महाराष्ट्राला लय मोठी <clears throat> वेड लागतं मैदान बघण्यासाठी, पाहण्यासाठी.
आज किती दिवस झालं मैदानाची तयारी चालू आहे?
मैदानाची तयारी तुम्हाला सांगतो, 15 दिवस कंटिन्यू रात्रंदिवसा चालू आहे. व्यावसायिकासनी जर आव्हानच केलेलं की आदल्या दिवशी सगळ्यांनी या, म्हणजे पाणी देता येईल, लाईट देता येईल, अशा बऱ्याच गोष्टी. जेवढं देवस्थान <clears throat> जे पब्लिकसाठी करेल, व्यवसायासाठी करेल, बैलगाडी मालकांसाठी करेल, अशा पूर्ण तयारी ट्रस्टी, ग्रामस्थ पूर्ण सज्ज आहेत.
सकाळी साधारण मैदान किती वाजता आपल्याला चालू भेटेल?
सकाळी मैदान सॉरी मैदान सकाळी 7 वाजता चालू होणार का तर होणार. त्याच्या आधी जे काय पहिले 10, 15, 20 लॉट आहेत त्यांनी ते इथं 6 वाजता हजर पाहिजे, जेणेकरून त्याची गाडी झोपण्याचा असू द्या, ड्रायव्हरचा असू द्या, खाली जाण्याचा वेळ असू द्या. 7ला आम्ही फेरा पहिला सोडणार का तर सोडणार. इथं पहिल्यांदा सेवागिरी महाराजांची आरती होईल आणि आरती झाल्यानंतर हा फेरा सुटेल.
मित्रांनो बघा, म्हणजे किती महत्व आहे ह्या गुलाला. मित्रांनो, बैल मालकाला एक विनंती आहे की सकाळी लवकर येण्याचा प्रयत्न करा, का तर सकाळी लवकरात लवकर आपल्या गट संपून उजेडासहित.
आणि सगळ्यात महत्वाची एक तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती की आमचा 1201 असा आम्ही गाडा मालकासने आम्ही पावत्या घेईन असं सांगितलं होतं, परंतु आज आमच्या 1005 पावत्याही झाल्या. काय पावत्या बाद झाल्या, ज्या पावत्या 1001 पावत्या टोटल म्हणजे क्लिअर निघल्या ते त्याचं लॉट आत्ता खाली चालू आहे. दुसरी गोष्ट, ज्या 4 पावत्या झाल्या की कुणाचं बाबा आधार कार्ड नाही, कुणाचं अर्धाचं डॉक्युमेंट आले ती या किंवा काय झालंय या ह्यांना त्या कारणानं त्या पावत्या बाद झाल्या. पण सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादानं क्लिअर आणि कट्ट म्हणजे एक मालक एक पावती याचा पूर्ण महाराष्ट्रानं ह्या म्हणजे गावकऱ्यासनी म्हणा की आमच्या ट्रस्टीला एक पावती एक मालक केल्यामुळं
म्हणजे खरोखर एवढं ॲक्युरेटच केलं कुणाचं म्हणजे
ॲक्युरेट म्हणजे अशा कसं ऑन कॅमेरा आम्ही सांगू शकत नाही की बाबा ही पावती ती पावती, जेवढ्या निर्देश तो मोठा असो बारका असो त्या पावत्या आमच्या ट्रस्टनं कमिटीनं सगळ्यांनी मिळून त्या बाद केल्या.
परफेक्ट गाडी किती नोंद झाली?
परफेक्ट गाडी 1005 गाडी नोंद झाली, त्यातली 1001 गाडी क्लिअर, पूर्ण डॉक्युमेंट, दोन्ही बैलाचे फोटो, दोन्ही मालकांचं आधार कार्ड, दोन्ही पायऱ्याकरांचं म्हणजे जे काय असेल ती जे आपली जी रिक्वायरमेंट पूर्ण जी होती तेवढी.
बघा मित्रांनो, म्हणजे इथं गरीब असो किंवा मोठा असो, परफेक्ट म्हणजे परफेक्ट, कुठल्याही बैल मालकावर अन्याय नाही. मित्रांनो, ते सांगितलं एकच चिठ्ठी, काही काही त्यांच्या दोन दोन चिठ्ठी आल्या, चुकून काय आल्या, पण तिथं पूर्ण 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 बाद केले गेलेले आहेत आणि फक्त 1001 गाडी घेतलेली आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, म्हणजे शब्दाला ठाम आहेत. आणि बघा एवढं मोठं नियोजन करणं म्हणजे कुठे कुठं 15 दिवस झालं, रात्रंदिवस कमिटी आहे मित्रांनो. गाव म्हणलं तर पुसेगाव.
नाही ते तुम्हाला सांगू का भाऊ, विषय काय माहितीये का, इथं आम्ही जरी 4-5 मुलं जरी दिसत असलो कॅमेरा पुढे, एवढं नाही, पूर्ण आमचं गाव आहे, पूर्ण आमची मंडळ आहे ती गावातली, ज्येष्ठ व्यक्ती आहे ती, मठाधिपती आहे ती, चेअरमन आहे ती, पूर्ण महाराज सगळ्यांनी मिळून योगदान. फक्त आम्ही दिसतोय पुढे म्हणजे आम्हीच नाही, हे सगळ्यांचं योगदान आहे.
म्हणजे सगळ्यांचं प्रेम म्हणजे अख्खं गाव जुटून हे
सगळ्या सगळ्या अख्खं गाव असतं. ही तुम्हाला सांगतो, मैदान तयार करत बसणं, नियोजनातनं तुमचं कुठलंही काम असू द्या, ही महाराजांचं म्हणजे एक थोडक्यात जसा रथ आमचा 18 तारखेला आहे तसंच ही एक वारी स्वरूपाची म्हणजे ही भरते ना पंढरीला, जसं आपलं एकादशीला ही भरती, हा तसंच हा दिवस आहे.
वारी, म्हणजे प्रत्येकाला काम अशी ठावून दिलेले आहेत, तुम्ही हे करायचं.
हा, आणि आवडीनं सगळी करते ती. आम्हाला सुद्धा अगदी आम्हाला इथला खडा जरी उचलायला लावला का नाही तरी आम्हाला सांगायची गरज नाही, आम्ही ती मनानं उचलतो. काही सांगू द्या, आमच्या ज्येष्ठांपासून ही महाराजांचं काम आहे, या पद्धतीने आम्ही करतो.
फक्त प्रेम आणि हे सगळे मिळून, कोणावही नाही की तू फक्त प्रत्येकानं हे करायचं, जसं त्यानं काम दिसलं त्यानं करायचं.
सगळं सगळं नाही, मैदान आपलंच आहे आणि सगळ्या गाडा मालकांनी सुद्धा आमच्या कमिटीला ट्रस्टीला सहकार्य करावं. सकाळी 7 वाजता पहिला फेरा सुटेल आणि आमचा ट्रस्टीचा कमिटीचा असा मानस आहे की 6, 5:45 पर्यंतच फायनल उरकायचं आहे आम्हाला.
म्हणजे दिवसा काय सर, सगळं मागच्या वेळी पण दिवसात झालं होतं आणि खरोखर प्रेम भेटलं होतं. असं सहकार्य करा मित्रांनो. खरोखर दादाने आज सर्व कमिटीचं, सर्व गावकऱ्यांचं मनापासून धन्यवाद.
जो.